श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी ठिकठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये जन्मकाळ सोहळा, पालखी सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. कोल्हापुरातील दत्त भिक्षालिंग मंदिरासह गगनबावड्यामधील गगनगिरी मठावर आणि नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या मंदिरातील पूजा, जन्मकाळ सोहळ्यासह विविध विधी भक्तांना घर बसल्या बघता यावेत यासाठी चॅनेल बीच्या वतीनं तीनही मंदिरातील धार्मिक कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण होणार आहे. दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी जिल्ह्यातील दत्त मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. कॉमर्स कॉलेज शेजारी श्री दत्त भिक्षालिंग देवस्थानमध्ये श्री दत्त जयंती उत्सव आयोजित केलाय. त्यामध्ये दुपारी 12 वाजता श्रींची आरती होणार आहे. सायंकाळी 5:55 श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार आहे. तर रात्री 8 वाजता पालखी सोहळा होणार आहे. या सर्व सोहळ्याचं थेट प्रक्षेपण चॅनेल बीच्या 532 क्रमांकावरून होणार आहे. त्याचप्रमाणे श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थान संस्थान नृसिंहवाडी इथं श्री दत्त जयंती उत्सव होणार आहे. या ठिकाणी दत्तांची आरती आणि जन्मकाळ सोहळ्याचं थेट प्रक्षेपण बी भक्ती चॅनेलच्या 535 क्रमांकावर होणार आहे. त्याचप्रमाणे गगनबावड्यातील गगनगिरी मठातील दत्त देवस्थानच्या सोहळ्याचंही प्रक्षेपण चॅनेल बीद्वारे केलं जाणार आहे. या थेट प्रक्षेपणाचा भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन चॅनेल बीच्या वतीनं करण्यात आलंय.